नमस्कार आजी.
नमस्कार.
आता आपल्या इलेक्शन आलेलं आहे.
अच्छा.
बरोबर, तर याच्या मागे तुम्हाला भरपूर जणांनी वादे केले असतील, ताडपत्रे देऊ, काय देऊ.
आम्हाला काही दिलं नाही कुणी.
लांडे साहेबांनी काय दिलं का याच्या मागे तुम्हाला?
लांडे साहेबांनी नाही केलं, आम्हाला काही दिलं बी नाही, कसली व्यवस्था पण केली नाही. आणि तिकडे गेलो त्यांच्या सभेला तिकडं घाटावरती. तिथं आम्हाला साड्या म्हणलं देऊ तुम्हाला, जेवण देऊ. आम्हाला दिवसभर बसून ठेवलं.
काय भेटलं नाही. या माणसं आपली साधी माणसं आहेत. तुम्ही यांना एकदा हे नवीन चेहऱ्यांना संधी द्या, आमची एवढीच अपेक्षा आहे.
अच्छा.
तुम्हाला जे पाहिजे.
कुठले आहे ते हे उभा राहिले तर आता?
एक भिवाडे आणि एक आपले देवळे.
हा, हा.
सुनीताताई बोराडे ह्या देवळेकडून उभ्या राहिलेल्या आहेत जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला कमलताई शेळकंदे. यांना तुम्ही मतदान करून विजयी करावा अशी आमची प्रतिज्ञा आहे. आणि तुम्ही फक्त काय पाहिजे हे तुम्ही हक्काने मागा.
हो का?
निवडून आल्यानंतर हक्काने मागा, नाही झालं त्याच्यामुळे मग आपण.